नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही एक्झाम बघा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. तर या एक्झामिनेशनचे आता हॉल तिकीट जे आहे तर ते हॉल तिकीट आता ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटवर आलेले आहेत. तर ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला एम पी एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर येथे बघा कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन आणि या ठिकाणी बघा ऑनलाईन फॅसिलिटी, त्याच्यासरील जो टॅब आहे ऑनलाईन फॅसिलिटी यावर तुम्हाला यायचं आहे. यावर आल्यानंतर बघा ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीम या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा लॉग इनचे पेज तुम्हाला ओपन झालेले दिसेल. येथे बघा होम, लॉग इन, तर लॉग इन हे जे टॅब आहे तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर येथे बघा लॉग इनच्या ठिकाणी बघा रजिस्ट्रेशन तुमचा जो ईमेल I D आहे किंवा फोन नंबर आहे तर तो तुम्हाला फोन नंबर किंवा ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकून घेतल्यानंतर जो तुमचा पासवर्ड असेल तर तो पासवर्ड तुम्हाला तिथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर जर तुम्हाला पासवर्ड जर चुकीचा सांगत असेल तर पासवर्ड फॉरगेट करून घ्या आणि परत मग लॉग इनच्या ह्या पेजवर यायचं आहे. इथे ईमेल I D टाकून घ्या किंवा तुमचा फोन नंबर आणि त्यानंतर नेक्स्ट तुमचा पासवर्ड टाकून घ्या आणि लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आहे. त्यानंतर बघा पुढील जी स्टेप असणार आहे या ठिकाणी बघा तुम्हाला जे टेक्स्ट शो होत आहे बघा इथे जे काय डिजिट्स असतील ते हे डिजिट्स तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचे आहे. टाईप केल्यानंतर प्रोसीड जी टॅब आहे तर ती प्रोसीड टॅबवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर बघा असे पेज ओपन झालेले दिसेल. त्यामध्ये home, profile creation, online application, my account, correspondence आणि लॉग आउट. तर या ठिकाणी बघा माय अकाउंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येथे बघा माय ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल. माय ॲप्लिकेशनमध्ये जे तुम्ही काय ॲप्लिकेशन केलेलं आहे ते तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये बघा या ठिकाणी बघा झिरो अठ्ठेचाळीस या नंबरवर बघा Maharashtra group B non gazetted service combine preliminary examination दोन हजार चोवीस या ठिकाणी बघा फी पेड दिसत आहे. त्यापुढे बघा व्ह्यू जे बटन दिसत आहे तर या व्ह्यू बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू टॅबवर क्लिक केल्यानंतर असं बघा या ठिकाणी रिसेंट नोटिफिकेशन, या ठिकाणी तुम्हाला फी रिसिप्ट्स, त्यानंतर खाली ॲडमिट कार्ड व्ह्यूज बघा राईट साईडला विंडोच्या राईट साईडला बघा या ठिकाणी तुम्हाला ॲडमिट कार्ड दिसणार आहे. त्या ठिकाणी बघा व्ह्यू जी बटन आहे तर ते व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे हॉल तिकीट शो होणार आहे. त्यानंतर तुम्ही त्याची पी डी एफ का करून घ्या व प्रिंट करून घ्या. अशा प्रकारे आज आपण जी आपली महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. तर याचे हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.